सौर ऊर्जेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं पीएम सूर्य घर योजना करण्यात आलेली आहे. तर राहुल गांधींविरोधात आसाममध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अवकाश संशोधनासाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद हवी अशी मागणी भारतीय कंपन्यांनी केली आहे. तर अमेरिकेत टिकटॉक बंद झालाय. काश्मीरमध्ये नागरिकांना थंडीपासून थोडा दिलासा मिळालाय. तर बीडच्या प्रियंकाच्या नेतृत्वात भारतीय महिला संघ ठरलाय जगज्जेता. तसंच भारतीय सिनेमांची लोकप्रियता साता समुद्रापार असल्याची भावना फिप्रेसी कार्यशाळेतल्या मान्यवरांनी व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज वीस जानेवारी, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात पीएम सूर्य घर मोफत वीज योजनेची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौर ऊर्जेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं पीएम सूर्य घर मोफत वीज योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत घरावर सौर पॅनल बसवण्यासाठी चाळीस टक्क्यांपर्यंत अनुदान दिलं जात आहे. या योजनेचा उद्देश एक कोटी कुटुंबांना मोफत वीज देणं आणि सरकारच्या वीज खर्चात पंच्याहत्तर कोटी रुपयांची बचत करणं असा आहे. वीज बिलांमुळे त्रस्त असलेल्यांसाठी ही योजना फायदेशीर आहे. या योजनेचे अनेक फायदे आहेत. याद्वारे नागरिकांना मोफत वीज मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना पीएम सूर्यघर योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. यात तुमचं नाव, राज्य, वीज वितरण कंपनी यासह इतर तपशील भरावे लागतील. अर्ज केल्यानंतर डिस्कॉमकडनं तुमचा अर्ज मंजूर केला जाईल. त्यानंतर तुम्ही कोणत्याही नोंदणीकृत विक्रेत्याकडनं सोलर प्लांट बसवू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची सुद्धा पूर्तता करावी लागणार आहे. यामध्ये आधार कार्ड, वीज बिल आणि घरांची कागदपत्र यासारख्या कागदपत्रांचा समावेश आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात दाखल झालेल्या गुन्ह्याची. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देशातली प्रत्येक संस्था आपल्या ताब्यात घेतली असून आता काँग्रेसची लढाई ही केवळ भाजप किंवा संघाशीच नाहीये तर इंडियन स्टेटशी आहे असं विधान राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. मात्र हे विधान त्यांना भोवण्याची शक्यता आहे, कारण या विधानानंतर राहुल गांधी यांच्या विरोधात आसाममध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे सार्वजनिक सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला असल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केलाय.
या प्रकरणी गुवाहाटीतल्या पान बाजार पोलीस ठाण्यात राहुल गांधींविरोधात तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. या तक्रारीच्या आधारे राहुल गांधी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे बावन्न आणि कलम एकशे सत्त्याण्णव एक ड अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विरोधी पक्षनेते म्हणून लोकशाही संस्थांवर जनतेचा विश्वास टिकवून ठेवण्याची जबाबदारी राहुल गांधींची आहे, परंतु त्यांनी भारताची एकता आणि सार्वभौमत्व धोक्यात आणून बंडखोरीला चिथावणी देण्याचा प्रयत्न केलाय, असा आरोप या तक्रारीत करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात अवकाश संशोधन क्षेत्रातल्या कंपन्यांनी केलेल्या मागणीची. अवकाश संशोधन क्षेत्राशी निगडीत भारतातल्या उद्योगांसाठी यंदाच्या अर्थसंकल्पात मोठी आर्थिक तरतूद करावी अशी मागणी अवकाश संशोधन क्षेत्राशी निगडीत कंपन्यांकडनं करण्यात आलेली आहे. तसंच या क्षेत्राशी निगडीत स्टार्टअप कंपन्यांना कर आकारणीत सवलत द्यावी असंही त्यांनी म्हटलंय. सध्या देशातल्या अवकाश संशोधन क्षेत्रांचा विस्तार हा सुमारे आठ पूर्णांक चार अब्ज अमेरिकी डॉलर्स एवढा आहे. नुकतंच काही खाजगी कंपन्यांनी अवकाशात त्यांचे उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. त्यामुळे पुढल्या दशकात या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. अवकाश संशोधन क्षेत्राशी निगडीत उत्पादन क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना सुरू करण्यावर आणि या क्षेत्रासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर सरकारनं भर द्यावा अशी मागणी सुद्धा या कंपन्यांकडनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर उत्पादन सुरू करणं सोपं होणार असल्याचं मत पिक्सेल स्पेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी अवैस अहमद यांनी व्यक्त केलंय. याशिवाय अवकाश क्षेत्राशी निगडीत अर्थव्यवस्थेला बळ देण्यासाठी अर्थ मंत्रालयाअंतर्गत कृती दलाची स्थापना करावी अशी मागणी सुद्धा पुढे करण्यात आलेली आहे. आगामी तीस वर्षांचा विकास आराखडा तयार करून त्या अनुषंगानं निधीच्या उपलब्धतेसाठी कृती दलाची स्थापना करावी असंही या कंपन्यांनी सुचवलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात अमेरिकेत टिकटॉक बंद झालाय त्याबाबत. जगभरात लोकप्रिय असलेल्या टिकटॉक या व्हिडिओ शेअरिंग ॲपवर अमेरिकेत बंदी घालण्यात आली आहे. टिकटॉकवरल्या बंदी संदर्भात कायदा अमेरिकेत मंजूर झालाय. महत्वाचं म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी सुरू होण्याच्या काही तासांपूर्वीच कंपनीनं त्यांचं ॲप बंद करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाचा कार्यभार सांभाळताच याबाबतीत लक्ष घालण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे अमेरिकेत पुन्हा टिकटॉक सुरू होऊ शकेल अशी अपेक्षा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात काश्मीरच्या थंडीची. काश्मीर खोऱ्यात किमान तापमानात वाढ झाल्यामुळे नागरिकांसह पर्यटकांना थंडीच्या तीव्र लाटेपासनं दिलासा मिळालाय. मात्र हा दिलासा अल्पकालीन ठरण्याची शक्यता आहे, कारण चोवीस जानेवारीपासनं पाऊस आणि हिमवृष्टीचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. पेहलगाममध्ये रविवारी उणे चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झालीय. यापूर्वी हे तापमान उणे तीन पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं होतं. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. पहिला वहिला खो खो वर्ल्ड कपचा अंतिम सामना रविवारी दिल्लीमध्ये पार पडला आणि या स्पर्धेत बीडच्या प्रियंका इंगळेच्या नेतृत्वात खेळणाऱ्या भारतीय महिला संघानं विजेतेपदाला गवसणी घातलीय. भारतीय महिला संघानं अंतिम सामन्यामध्ये नेपाळचा अठ्याहत्तर चाळीसच्या फरकानं पराभव केलाय आणि या विजयासह भारतीय संघानं पहिला वर्ल्ड कप आपल्या नावावर केलाय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. नुकतीच फिप्रेसी समितीची कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत मान्यवरांनी भारतीय चित्रपटांबाबत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीनं सीमांच्या पलीकडे जाऊन आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांना भुरळ घातलीय. राज कपूर यांची सोव्हिएत युनियनमधली लोकप्रियता, Slumdog Millionaire, R R R आणि the lunch box यांसारख्या चित्रपटांना जागतिक स्तरावर मिळालेला प्रतिसाद याचा पुरावा आहे, असे विचार त्यांनी मांडले आहेत. फिप्रेसी ही चित्रपट समीक्षकांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे. फिप्रेसी भारत हे जगभरातल्या महोत्सवांमधून उत्तम चित्रपट निवडून त्यांना पुरस्कार प्रदान करतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Shubham Banubakode.